मलाच स्वतःचं स्किन केअर सुरू करायचं, संभ्रमाचं वातावरण, मी दिवसाची सुरुवात नक्की कशाने करू की ज्यांनी पचनही चांगलं राहील, स्किनही चांगली होईल?
बरं. सकाळी उठल्यावर गरम पाण्यामध्ये 1 चमचा गाईचं तूप घालून त्याचं सेवन आपण करायचं. एक दिवस आपण हे करू शकतो. सो दुसऱ्या दिवशी आपण काय करायचं, तर त्या दिवशी आपण पुदिना आहे, तुळस आहे, काकडी आहे, हे पाण्यात रात्री भिजत घालून ठेवायचं आणि सकाळी उठल्यावर ते पाणी प्यायचं. दिवसभर ते पाणी प्यायल्याने आपल्याला अल्कलाईन वॉटर मिळतं. आता जसं तुम्ही म्हणालात जिरं वॉटर का प्यायचं, तर सूज आलेली असेल शरीरामध्ये कुठे, तर ती जाण्यासाठी सुद्धा जिरा वॉटर काम करतो. सो आपण पहिले असं नाही ठरवायचं की हे एकच पाणी मी साहीच्या साही साती दिवस तेच पिणार आहे, असं न करता आपण एक एक अल्टरनेट डेज ठरवून त्याप्रमाणे सुद्धा आपण जे पाणी आपल्याला योग्य आहे त्या पाण्याचं आपण सेवन करू शकतो.
आवळा रोज पोटात गेला तर चालू शकतो?
हो, आवळा हे रसायन सांगितलेलं आहे, तो वयस्थापक आहे आणि दीर्घायुष्य मिळवण्यासाठी सुद्धा तो काम करतो. सो आवळा सुद्धा सकाळी उठल्यावर त्याचं सुद्धा ज्यूस करून आपण घेऊ शकतो. जसं आवळा एक घ्यायचा, त्यातली बी काढून घ्यायची, जो आवळा आहे ते फळ मिक्सरमध्ये घालायचं, थोडासा त्याच्यामध्ये कढीपत्ता सुद्धा घालायचा आणि त्यानंतर पाणी घालून मिक्सचर करून त्याचा जो ज्यूस तयार होतो तो सकाळी अनाशपोटी घेतला तरी चालतो, की त्याने स्किन आणि हेअर हे दोन्ही चांगलं राहण्यासाठी मदत होते. कारण काय, जर आहारात रोज कच्चा कढीपत्ता खाण्यात असेल तर केस पांढरे होत नाही.